पांजरवाडी ते विठ्ठलाचे प्रतिपंढरपूर समजले जाणारे कोटमगाव येथे पायी दिंडी सोहळा. येवला तालुक्यातील पांजरवाडी भागातील वारकरी, गावकरी व भजनी मंडळ यांच्या वतीने पांजरवाडी ते प्रतिपंढरपूर समजल्या जाणारे येवला तालुक्यातील विठ्ठलाचे कोटमगाव या ठिकाणी पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये ज्योती एकनाथ भालेराव यांनी देखील विठ्ठलावर भजनी सादर केली.
तारा माझ्या घरी दिवा तळमळ करी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, आली पंढरीची वारी. हरी पांडुरंग नांदतो संसारी. श्री हरी राम कृष्ण हरी पांडुरंग नांदतो संत हरी. श्री हरी राम कृष्ण हरी पांडुरंग नांदतो संत हरी. श्री हरी कृष्ण पांडुरंग नांदतो संत तळमळकारी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. गहू हरभऱ्याच्या राशी, सुना गेल्या माहेराशी, लेकी गेल्या सासुराशी, कशी येऊ सांगा.
पासून पांजरवाडी ते श्री क्षेत्र अ, मिनी पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणारा येवला तालुक्यातील कोटमगाव या ठिकाणी आमच्या गावातील पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ असतील, सर्व गावकरी असतील, वारकरी असतील, लहान थोर बालके असतील, महिला भगिनी असतील, या दिंडीत गेल्या चौदा वर्षापासून मोठ्या प्रमाणात सहभागी होतात आणि आपलं सर्वस्व देवस्थान असलेलं पंढरपूरचं विठू माऊलीचं नामस्मरण करत या ठिकाणी पांजरवाडी ते पंढरपूर विठू माऊलीच्या नामाचा गजर करत ही दिंडी गेल्या चौदा पंधरा वर्षापासून सतत सुरू आहे आणि सतत ही दिंडी सुरू राहील. धन्यवाद.
जय हरी. आज आ- मोठी आषाढी एकादशी आणि आपल्या वारकरी संप्रदायाची वार वर्षानुवर्ष पिढी पिढी चालत आलेली जी पायी चालण्याची दिंडी आहे, त्या दिंडीचं जे महत्व आहे ते एक श- आप- आपण जसं म्हणतो की देवा देवाच्या संदर्भात जरी झालं तरी शरीरासाठी पण फार उपयुक्त या गोष्टी असतात. आणि आयुष्य आयुष्यामध्ये आपण शेतकरी माणसं या अ, दिंडीमध्ये जास्तीत जास्त सहभागी होतात. वर्षभर शेतीचे कामं करून ते त्याच रटाळ्या जिंदगीतून देवाचं नाव घेण्यासाठी जेव्हा घरातून बाहेर पंधरा दिवस वीस दिवस जातात तर घरचे सगळे सुख दुःख ते विसरून जातात आणि आपल्या दिंडीचा चाल पायी चालून आस्वाद घेतात, देवाच्या नावात तल्लीन होतात. ते काय म्हणतात ना की अं, कामामध्ये राम म्हणा नाम नाम, म्हणजे आपण जे देवाचं नामस्मरण करतो ते आपल्या कामात असल्यानंतर तर करतोच, पण तन्मन धनाने का करतोच, पण तसंच आपण पायी पायी चालून आणि पंधरा दिवस घराच्या बाहेर जाऊन एक शरीराचं एक जशा प्रकारचा व्यायामच आपण तो करून येतो. आणि मला तरी वाटतं की आपल्या साधू संतांनी या शरीराचा व्यायाम करण्यासाठी आणि आयुष्यभर आपल्या जे व- शेतकऱ्यांचं आहे वर्षभर त्या कामातून अ, सुट्टी घेण्यासाठी हा एक परंपरा पाडलेली असावी की जेणेकरून आपण पंधरा दिवस एक वैराग्य मूर्ती होऊन जातो आणि देवाला स्वाधीन होतो. म्हणून या दिंडीचा उपक्रम राबवला असेल असं मला वाटतं. जय हरी.
धन्यवाद.